राजकारणात कोणत्या वेळी कुठे जावे लागेल हे सांगता येत नाही. तुम्हाला सत्तेत राहण्याची आणि मंत्रिपदाची संधी फक्त भाजपच देऊ शकते, असं म्हणत माजी मंत्री तथा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांना अप्रत्यक्षपणे भाजपमध्ये येण्याची मोठी ऑफर दिली आहे. बोलेगावमधील राजे छत्रपती संभाजीनगर येथे स्वर्गीय विशालभाऊ वाकळे पाटील उद्यानात माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात शिवाजी कर्डिले बोलत होते. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, डॉक्टर सागर बोरुडे, निखिल वारे, मनोज कोतकर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना कर्डिले म्हणाले, कोणाला कोणत्या पक्षात जावं लागेल याची खात्री नाहीये, त्यामुळे इथून पुढे पक्षाचा उल्लेख करू नका. तुमचा पक्ष तुमची स्वप्न पूर्ण करू शकत नाही. तुमची स्वप्न फक्त भाजपच पूर्ण करू शकतो. महापालिकेत भाजपचे केवळ 14 नगरसेवक निवडून आले, तरी महापौर आणि उपमहापौर भाजपचेच झाले. पुढे आम्ही राष्ट्रवादीला मदत करत त्यांची सावडं फेडली. आजच्या तरुण राजकारण्यांनी राजकारणापलीकडे जाऊन कामं केली पाहिजेत, असं शिवाजी कर्डिले यांनी यावेळी म्हटलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.